Hi, hello, good morning. चला, आजपासून आपण लाईव्ह डेलीचे current affair घेणार आहोत. ठीक आहे. आज नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस. ठीक आहे. आजचे टॉप current affair आपण आता बघणार आहोत. ठीक आहे. डेलीचं आपलं हे लेक्चर सहा वाजता होणार आहे, त्यामुळे तुम्ही काय करायचं, डेलीचं लाईव्ह यायचं सहा वाजता. ठीक आहे. सर्व इम्पॉर्टंट कवर current affair आपण इथे कव्हर करणार आहोत. म्हणजेच काय, डेलीचे चालू घडामोडी आपण इथे कव्हर करणार आहोत. ठीक आहे. चला, सर्वात पहिले बघा, नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस. नऊ डिसेंबरला इतिहासातील महत्त्वाच्या घटना सर्वात पहिले आपण बघणार आहोत. त्यानंतर आजचे current affair आपण बघणार आहोत. बघा, नऊ डिसेंबरला इतिहासामध्ये काय काय घडलंय. अठराशे ब्याण्णव मध्ये बघा, अठराशे ब्याण्णव अठराशे ब्याण्णव मध्ये इंग्लिश फुटबॉल क्लब न्यूकॅसल युनायटेडची स्थापना झाली. जर तुम्हाला डायरेक्टली विचारलं इंग्लिश फुटबॉल क्लब न्यूकॅसल युनायटेडची स्थापना केव्हा झाली, तर अठराशे ब्याण्णव किंवा नऊ डिसेंबर. ठीक आहे. त्यानंतर पोर्तुगीज यांच्या ताब्यात असलेले दीव व दमन हे प्रांत भारतात समाविष्ट केले. कोणते? तर पोर्तुगीज पोर्तुगीज यांच्या ताब्यात असलेले दीव व दमन हे प्रांत भारतात समाविष्ट केले केव्हा? एकोणावीसशे एकसष्ट मध्ये. त्यानंतर डेव्हिस कप टेनिस स्पर्धेची सुरुवात झाली. तर डेव्हिस कप टेनिस स्पर्धेची सुरुवात केव्हा झाली? तर एकोणावीसशे मध्ये. ठीक आहे. दिल्लीमध्ये घटना परिषदेची पहिली बैठक झाली केव्हा? एकोणावीसशे शेहेचाळीस मध्ये. हे सर्व केव्हा झालं? तर नऊ डिसेंबर रोजी. ठीक आहे. त्यानंतर ब्रिटनपासून स्वतंत्र होऊन टांझानिया देशाचा जन्म झाला. ठीक आहे. कोणत्या? ब्रिटनपासून स्वतंत्र होऊन कोणत्या नवीन देशाचा जन्म झाला? तर टांझानिया. ठीक आहे. केव्हा? एकोणावीसशे एकसष्ट मध्ये. त्यानंतर एकोणावीसशे सहासष्ट बघा, बार्बाडोसचा संयुक्त राष्ट्र संघात प्रवेश झाला, म्हणजेच युनायटेड नेशन मध्ये प्रवेश झाला. केव्हा झाला? तर एकोणावीसशे सहासष्ट मध्ये. ह्या झाल्या इतिहासात घडून गेलेल्या महत्वाच्या घटना. ठीक आहे. नऊ डिसेंबर रोजी. आता आजचा आपला पहिला क्वेश्चन बघा, नऊ डिसेंबरला कोणता दिवस म्हणून साजरा करतात? ऑप्शन दिले तुम्हाला, जागतिक विकलांग दिवस, त्यानंतर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोध दिवस, युनेस्को दिन, संयुक्त राष्ट्र संघ दिन. चला, काय येणार आहे आन्सर? नऊ डिसेंबरला कोणता दिवस म्हणून साजरा करतात? तर नऊ डिसेंबरला कोणता दिवस म्हणून साजरा करतात? इम्पॉर्टंट डेट सर्व्हिस तुम्हाला माहिती पाहिजे. ठीक आहे. नऊ डिसेंबरला तर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोध दिवस. ठीक आहे. बघा, एकतीस ऑक्टोबर दोन हजार तीन रोजी भ्रष्टाचाराविरुद्ध संयुक्त राष्ट्र संघाचा करार युनायटेड नेशन नेशन्स जनरल असेंब्लीने स्वीकारला. कोणी स्वीकारला? तर युनायटेड नेशन्स जनरल असेंब्लीने. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. केव्हा? तर एकतीस ऑक्टोबर दोन हजार तीन रोजी. ठीक आहे, तो दोन हजार पाच साली अंमलात आणला. तो अंमलात केव्हा आणला? तर दोन हजार पाच साली अंमलात आणला. त्यावेळी झालेल्या भ्रष्टाचाराविरोधातील या अधिवेशनात बहुसंख्य देश सहभागी झाले होते. ठीक आहे, भ्रष्टाचाराच्या विरोधात आज आवाज उठवणाऱ्या लोकांना पुरेसे संरक्षण दिले जाईल याची खात्री करण्याची जबाबदारी अधिवेशन सरकारवर टाकते. दोन हजार तीन मध्ये यू एन जी ए ने भ्रष्टाचार विषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी यू एन कन्व्हेन्शन भ्रष्टाचाराचा कसा मुकाबला करता करते यासाठी नऊ डिसेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. केव्हा? दोन हजार तीन मध्ये. ठीक आहे, त्यानंतर सेकंड क्वेश्चन बघा, बी सी सी I चे नवीन अंतरिम सचिव कोण आहे? तर बी सी सी I चे सचिव विचारले तुम्हाला, चला आन्सर द्या. बी सी सी I चे सेक्रेटरी विचारले, ठीक आहे, सचिव. बी सी सी I चे नवीन सचिव कोण बनले? चला आन्सर द्या. बी सी सी I चे नवीन सचिव कोण बनले? काय येणार आहे आन्सर? बी सी सी I चे नवीन सचिव कोण बनले? तर कोण? चला आन्सर द्या कमेंट्स मध्ये. देवजीत सकिया, ऑप्शन नंबर दोन. ठीक आहे, बी सी सी I हे भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे संक्षिप्त रूप आहे. काय आहे? तर भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे संक्षिप्त रूप आहे. ठीक आहे, ही क्रिकेटसाठी भारताची राष्ट्रीय प्रशासकीय संस्था आहे. ठीक आहे, त्याचे मुख्यालय कुठे आहे बघा, तुम्हाला जर बी सी सी I चे मुख्यालय विचारले तर कुठे आहे? मुंबई येथे. महाराष्ट्र येथे वानखेडे स्टेडियम येथे आहे. कुठे? तर महाराष्ट्रात. कुठे? तर वानखेडे स्टेडियम. डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये कलकत्ता क्रिकेट बोर्डाची जागा घेण्यासाठी त्याची स्थापना करण्यात आली. हे लक्षात ठेवा, महत्वाचा पॉइंट आहे. त्यानंतर ती मुंबईत आहे. हे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद I C C शी संलग्न आहे आणि जगातील सर्वात श्रीमंत क्रिकेट बोर्ड आहे. ठीक आहे, ही सर्व इन्फॉर्मेशन खूप I am P लक्षात ठेवायची. त्यानंतर काय आला आपला आन्सर? ऑप्शन नंबर दोन. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, भारताने कितवा ज्युनियर हॉकी एशिया कप जिंकला? भारताने कितवा विचारलाय तुम्हाला. ठीक आहे, तर कितवा? तिसरा, दुसरा, पाचवा, चौथा, तर कितवा? पाचवा, ऑप्शन नंबर तीन.
त्यानंतर दोन हजार पंचवीसचा सर्वात मोठा कुंभमेळा कोठे होणार आहे? बघा, कुंभमेळा कुठे कुठे होतो? हरिद्वार, उज्जैन, प्रयागराज, नाशिक या चारही ठिकाणी होतो. पण दोन हजार पंचवीसचा कुठे होणार आहे हे तुम्हाला विचारलंय. तर दोन हजार पंचवीसचा कुठे होणार आहे? तर प्रयागराज. ठीक आहे, प्रयागराज कुठे आहे? तर उत्तर प्रदेश राज्यातील एक प्राचीन शहर आहे. उत्तर प्रदेशची जर राजधानी तुम्हाला विचारली तर काय? उत्तर प्रदेशची राजधानी आहे लखनौ. ठीक आहे, राजधानी लक्षात ठेवा उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमध्ये काय? प्रयागराज आहे. ठीक आहे, दोन हजार पंचवीसचा कुंभमेळा कुठे होणार आहे? तर प्रयागराज येथे होणार आहे. त्यानंतर U N G A ची सॉरी U N G A ने कोणता दिवस विश्व ध्यान दिवस म्हणून घोषित केला? ठीक आहे, चला आन्सर द्या. नऊ डिसेंबर, बारा डिसेंबर, एकवीस डिसेंबर, दहा December. U N G A U N G A म्हणजे काय? युनायटेड नॅशनल जनरल असेंब्ली ने कोणता दिवस विश्व ध्यान दिवस म्हणून घोषित केला? तर कोणता दिवस? एकवीस डिसेंबर. ठीक आहे, म्हणजेच काय? संयुक्त राष्ट्र आमसभा. बघा, संयुक्त राष्ट्र आमसभा हे संयुक्त राष्ट्रसंघाचे एक मुख्य काय अंग आहे. आमसभेमध्ये सर्व सदस्य राष्ट्रांना समान महत्व असते. ठीक आहे, संयुक्त राष्ट्राचा अर्थसंकल्प सांभाळणे, सुरक्षा समितीमधील अस्थायी सदस्यांची निवड करणे, तसेच संयुक्त राष्ट्राच्या इतर सदस्यांचे अहवाल तपासणे इत्यादी आमसभेचे प्रमुख कर्तव्य आहे. तर आमसभेचे प्रमुख कर्तव्य लक्षात ठेवा. ठीक आहे, काय आला आन्सर तुमचं? एकवीस डिसेंबर. त्यानंतर I D F C first बँकने A I I D F C first बँकने I S संचालित अवतार म्हणून कोणाला लॉन्च केले? I S संचालित अवतार विचारले तुम्हाला, कोणत्या बँकने? I D F C bank. चला आन्सर द्या, काय येणार आहे? I D F C first बँकने I S संचालित अवतार म्हणून कोणाला लॉन्च केले? काय येणार आहे? अमिताभ बच्चन, ऑप्शन नंबर दोन. ठीक आहे, नेक्स्ट, चेन्नई जलवायू व्याख्या पार्कचे उद्घाटन कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाले? चला आन्सर द्या. इथे चौथा ऑप्शन आहे कर्नाटक. काय येणार आहे आन्सर? तमिळनाडू. ठीक आहे, तमिळनाडू, तमिळनाडू. ठीक आहे, तमिळनाडू. चेन्नई, चेन्नईचे पहिले नाव काय होतं? तर मद्रास होतं. लक्षात ठेवा, चेन्नईचे पहिले नाव होतं मद्रास. चेन्नई ठीक आहे, मुख्यमंत्री कोण आहे? तर बघा तिथे काय सांगितलं, राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाले, तर म्हणजे कोणाच्या हस्ते झाले तर M K Stalin. Okay, option number दोन. त्यानंतर दोन हजार चोवीसचा इंदिरा गांधी शांतता पुरस्कार कोणाला दिला जाणार आहे? दोन हजार चोवीसचा विचारलाय तुम्हाला. ठीक आहे, दोन हजार चोवीसचा इंदिरा गांधी शांतता पुरस्कार कोणाला दिला जाणार आहे? काय येणार आहे आन्सर? मिशेल बचलेट. ठीक आहे, चिले, त्या कोण येतं? चिलेची माजी राष्ट्रपती. ठीक आहे, त्या चिलेची पहिली पहिली व एकमेव महिला राष्ट्राध्यक्ष आहे. ठीक आहे, काय लक्षात ठेवणार आहे? मिशेल बचलेट. ठीक आहे, त्यानंतर कोणाची आशियाई क्रिकेट समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली? कोणाची आशियाई क्रिकेट समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली? काय येणार आहे सर? शम्मी सिल्वा. ठीक आहे, याआधी जय शाह या समितीचे अध्यक्ष होते. याआधी कोण होते तर जय शाह, लक्षात ठेवा. या अगोदरचे आणि आताचे कोण आहे तर शम्मी सिल्वा. ठीक आहे, तर याच प्रकारे आजचे आपले टॉप current affair करेक्ट तर याच प्रकारे आजचे आपले सर्व current affair कव्हर झाले. यामध्ये तुम्हाला काही डाऊट असेल तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. आता डेलीचे आजपासून आपण काय करणार आहोत, सहा वाजता, ठीक आहे, सकाळी सहा वाजता डेलीचे current affair आपण घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही काय करायचं, करेक्ट सहा वाजता लाईव्ह यायचंय आणि सर्व डेलीचे current affair आपण इथे कव्हर करणार आहोत. ठीक आहे, thank you.